सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच महिलांवर घरचे पुरुष हे नेहमी अत्याचार करत असतात. अशा पुरुषांबरोबर आपण कसं वागायचं किंवा अशा नवऱ्यांबरोबर आपण कसं वागायचं ज्याने तो नवरा कायमचा सुधरून जाईल, आपल्या आयुष्याचं रडगाणं संपून जाईल. एकच काहीतरी असा निर्णय घ्यायचा आहे ज्याने तो नवरा हादरून जाईल आणि आपल्याला आपल्यावर केलेला अत्याचार जो आहे तो अत्याचार करण्याचा नक्कीच थांबवेल. आता काय करायचं बघा, तुम्हाला त्रास देणारा नवरा स्वतः सुधरून जाईल ह्या काही गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. ज्या वेळेला नवरा बायकोचं तुमचं भांडण होतं त्यावेळेला बायकोने किंवा नवऱ्याने कुणीतरी शांत राहा. ज्या वेळेला भांडण होईल, भांडण झाल्याच्या नंतर काही टायमाने किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक दोन दिवसांनी त्या भांडणात कुणाची चूक आहे हे एकमेकांना समजून द्या, ही सामान्य गोष्ट झाली. परंतु बरेच पुरुष आपल्या महिलांना मारहाण करतात, विचित्र प्रकारे तिला छळत असतात. हा छळ जर तुमच्याबरोबर होत असेल, तुम्हाला असा छळ दिला जात असेल तर काय करायचं? सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्याला तुम्ही धडा शिकवायला सुरुवात करा. म्हणजे काय, हळूहळू त्याला मान सन्मान कमी द्या, त्याला तुम्हाला त्याची काहीच गरज नाही असं दाखवून देत चला. बाहेरून नवरा येईल आणि तुम्हाला सांगेल मला जेवण वाढ, मला चहा कर, माझे कपडे आण, माझं हे कर, माझं ते कर. त्यावेळेला चार कामं सांगितली त्याच्यातलं एखादं काम करायचं, बाकी सर्व कामं सोडून द्यायची. कारण का, तर तुम्हाला दाखवून द्यायचं आहे की तुम्हाला त्याची काही गरज नाही. कारण संसार हा प्रेमाने होऊ शकतो ना की लाचारीने. आणि प्रेम आणि लाचार हे दोन्ही शब्द वेगवेगळे आहेत. प्रेमाने संसार होऊ शकतो परंतु लाचारीने अत्याचार होऊ शकतो. त्यामुळे लाचार कुणापुढे होऊ नका. ज्या वेळेला आपल्यावर अत्याचार केला जातो त्यावेळेला आपण आपल्या हिमतीने उभं राहायला शिकलं पाहिजे. एक बाई अत्याचार का म्हणून सहन करेल, तर ती बाई स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. आपली मुलं बाळं आपण स्वतः सांभाळू शकतो, इतकी ताकद आपल्या प्रत्येक स्त्रियांमध्ये आहे. कायमचा एक विचार लक्षात ठेवा की आपण कुणाचाही मार खाणार नाही, तर आपण सुद्धा एखाद्याला धडा व्यवस्थितपणे शिकवू शकतो. सर्वात पहिले प्रेमाने धडे शिकवा आणि त्यानंतर जर का प्रेमाने धडे शिकत नसतील तर मात्र तिसरा आपल्याला जो रस्ता आहे त्या रस्त्यावर चालणं अतिशय गरजेचं आहे. कारण बघा, ज्यावेळेला अत्याचार केला जातो त्यावेळेला अत्याचार जर सहन केला तर त्या अत्याचाराचं प्रमाण हे वाढत जातं आणि ज्यावेळेला आपण अत्याचार सहन करत नाही, अत्याचाराला तोंड देऊ लागलो तर नक्कीच ते अत्याचार कमी होतं. समोरची व्यक्ती समजून जाते की ह्या व्यक्तीला आपल्या असल्याचा नसल्याचा काही एक फरक पडत नाही आणि त्यामुळे ती व्यक्ती नक्कीच त्या गोष्टीचा विचार करू लागते. बऱ्याच वेळेला संसारात तिसरी व्यक्ती आली की अतिशय भांडणं, मारामारी, घटस्फोट यापर्यंत गोष्टी पोचलेल्या असतात. परंतु तिसरी व्यक्ती जर का आली आणि तुम्ही त्या व्यक्तीचा नाद सोडवून सुद्धा नाद सुटत नसेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्या व्यक्तीला त्या व्यक्तीकडे जाऊ द्या. कारण अशा व्यक्तीला ठेवणं म्हणजे आपण काही लाचार नाही. त्यामुळे तिसऱ्या व्यक्तीच्या नादी जर लागलेली व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला आपल्या पायाकडे सुद्धा जागा देऊ नका.
जर तुम्ही त्या व्यक्तीला अगदी अतिशय प्रेम दिलं, प्रेमाचा ओव्हरडोस दिला, तर त्याचं मात्र वाईट परिणाम तुमच्यावर होऊ शकतो. त्यामुळे मी तुम्हाला म्हणते, तुम्ही लाचार होऊ नका. प्रेम करू शकता, परंतु लाचारीने नाही. पती बाहेरून येतो आणि तुम्हाला 17 वेळेला सांगतो की हे माझं काम कर, ते माझं काम कर. तुम्हाला 4 कामं सांगितली, त्याच्यातलं एखादं काम करा, बाकीची कामं सोडून द्या. त्याला त्याच वेळेला कळेल की आपल्या बायकोला आपली काही एक गरज नाही किंवा आपल्याला मान सन्मान देणं कमी केलेलं आहे. काही वेळेला एवढ्या जोरात एखादी गोष्ट सांगून द्या, ठणकावून सांगा की त्याच्यासुद्धा डोक्यात विचार आले पाहिजे की आपण कुठेतरी चुकतो. विनाकारणाने जर नेहमी नेहमी तुमच्याकडे भांडण होत असेल तर एकदा डोळ्यात डोळे घालून इतक्या मोठ्यात बोला की समोरचा जो तुमचा नवरा आहे तो नक्कीच तुमच्या डोळ्यात डोळे न घालता खाली बघेल. बघा, ह्या सर्व गोष्टी तुम्ही अगदी नक्कीच करू शकता. एका बाईने कधीही अत्याचार सहन करू नये, कुठल्याही प्रकारचा अत्याचार सहन करू नये, कारण आपण स्वतः उभे राहू शकतो. आपलं पूर्ण आयुष्य आहे, आपण आयुष्य व्यवस्थित जगू शकतो. कुणाच्याही लाचारीखाली आपण जगायचं नाही. भले अर्धी भाकरी का होईना, पण आपण स्वतःच्या कष्टाची खाऊ शकतो, ना की आपला नवरा आपल्याला मारेल, आपल्याला लाचारीने काहीतरी खाऊ पिऊ घालेल किंवा तिसरी व्यक्ती आपल्या संसारात असून आपल्याला खूप त्रास आहे आणि अशा वेळेला सुद्धा आपण तो संसार लोकांच्या सांगण्यासाठी आपण टिकवून ठेवावा असं काही नाही. आपण जे करू ते खरं आहे. लोकं तर आयुष्यभर चांगलं किंवा वाईट बोलत राहतात. मानलं की आपण समाजात राहतो, समाजाचे काहीतरी नियम आहेत, पण नियम हे एकाच व्यक्तीला लागू नसतात, तर समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला सर्व नियम लागू असतात आणि ते पण सर्व सारखेच. त्यामुळे पती किंवा पत्नी चुकत असेल तर प्रेमाने समजून द्या. प्रेमाने जितका चांगला संसार होईल तितका चांगला संसार कधीही संशयाने किंवा रागाने किंवा अत्याचाराने होत नाही. त्यामुळे दोन्हीकडून व्यवस्थित समजून घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित कळला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.